तुम्ही जसं म्हटले की 10 तासामध्ये, समजा आठवड्याला 10 तासामध्ये फाउंडेशन कोर्स होऊ शकतो. मग त्याचं स्कूलिंग आणि बाकीच्या सगळ्या हॉबीज वगैरे सगळ्या गोष्टींमधून 10 तास एक ठीक आहे की म्हणजे त्याच्यावरती प्रेशर पण येणार नाहीये. परंतु हा जो काही सिलेबस आपण ज्यावेळेला विद्यार्थ्याला शिकवतो, याच्यामध्ये नेमकं काय असतं? म्हणजे फाउंडेशन कोर्स ज्यावेळेस आपण बघतो तेव्हा फक्त म्हणजे 11वी 12वीला पण तेच होतं, 8वी 9वी 10वीला पण काय करतो की आपण क्वेश्चन मार्क, फक्त क्वेश्चन सोडवा, क्वेश्चन सोडवा, क्वेश्चन सोडवा. मग त्यांचं कन्सेप्ट जी काय आहे ती परीक्षा दृष्टीने ती क्लिअर होणं सगळ्यात महत्वाची. तर त्यासाठी जर आपण काय नेमकं त्यात करू शकतो?
हा, म्हणजे 11वी 12वीचे टॉपिक्स फाउंडेशनला आम्ही फार काही घेत नाही. 11वीचे काही टॉपिक्स फाउंडेशनच्या कोर्समध्ये कुठेतरी येतात 10वीपर्यंत. पण जनरली काय असतं की 8वी 9वी 10वीला जे मॅथ्स आणि सायन्सचे विषय आहेत त्याच्यामध्ये जे काही करिक्युलम आहे तोच करिक्युलम थोडासा आम्ही अजून छानपैकी एक्सप्लेन करतो, अजून खोलात एक्सप्लेन करतो. आणि त्याला ते जे सिद्धांत आहेत, ते जे कॉन्सेप्ट आहेत ते अप्लाय कसे करायचे वेगळ्या वेगळ्या सिच्युएशन्समध्ये, त्याचं त्यांना आम्ही ओरिएंटेशन देतो. कारण विद्यार्थ्यांना कसं आहे की जनरली एक स्टँडर्ड फॉर्म्युला दिला, तो अप्लाय करून प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हे त्यांना जमत असतं शाळेचे एज्युकेशन. शाळेचे एज्युकेशन बेसिकली किंवा बोर्ड एक्झामचे बेसिकली नोन कन्सेप्ट नोन प्रॉब्लेम्स पॅराडाईमवरती आधारित आहे की जे शिकवलं ते पुस्तकात, जे पुस्तकात ते परीक्षेत. पण ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षा, एंट्रन्स एक्झामच्या परीक्षा किंवा फाउंडेशनचा जो काही स्टडीज आहे तो नोन कन्सेप्ट अननोन प्रॉब्लेम्सवरती आधारित आहे की बाबा तुम्हाला जे शिकवलेलं असेल त्याच सिद्धांतावरती आम्ही प्रश्न विचारणार, पण जसा प्रश्न तुम्हाला क्लासमध्ये शिकवलेला आहे किंवा तुम्हाला पुस्तकात दिसलेला आहे तसाच प्रश्न तुम्हाला परीक्षेत येणार नाही. ते थोडं ट्विस्ट करून असणार, ते अनट्विस्ट करून सॉल्व्ह करायची अबिलिटी मुलांना आम्हाला हळूहळू डेव्हलप करावी लागते. म्हणून आम्ही बेसिकली 6 विषय शिकवतो आमच्या IITPKच्या फाउंडेशन कोर्समध्ये. एक मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हे 4 महत्त्वाचे विषय असतातच, पण त्याबरोबर लॉजिकल एबिलिटी असते. कारण लॉजिकल एबिलिटी जर मुलाची जर स्ट्रॉंग असेल, वेगवेगळे पझल्स, रिडल्स त्यांना सॉल्व्ह करता येत असतील आणि ते वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये पण लॉजिकल अबिलिटीचा, अनालिटिकलचा पॅटर्न असतो आणि ते एकदा त्यांना शिकवलं, त्याच्यामध्ये वेदिक मॅथमॅटिक्स पण येतं. आणि अजून एक आम्ही 6वा विषय जो शिकवतो तो आधी कोडिंग शिकवायचो, आता आम्ही AI tools शिकवतो. तर त्याच्याने काय होतं की मुलांना आजकाल हे टेक्नॉलॉजी वापरून किंवा AI tools वापरून खूप छान छान गोष्टी करता येतात.
बरोबर आहे.
म्हणजे not just text, video, image, पण कोडिंग करता येतं, बॉट्स डेव्हलप करता येतात, खूप काही काही गोष्टी करता येतात. त्यामुळे त्यांची क्रिएटिव्हिटी आणि त्यांचे एक इंटरेस्ट जागृत होतो. आणि आजकाल मुलांना गेमिंगमध्ये इंटरेस्ट आहे, सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, तर ह्याचं कनेक्शन त्याच्याशी जोडून मुलं खूप एक्सायटेड होतात मग. तर त्यामुळे हे 6 विषय आम्ही शिकवतो, logical ability, maths, physics, chemistry, biology आणि AI tools. तर या 6 विषय त्यांना एक सिस्टमॅटिक पद्धतीने जर शिकवलं तर मुलांचा इंटरेस्ट डेव्हलप होतो आणि मग ते हे सगळ्या अभ्यासाकडे हा एक बर्डन आहे, हा एक स्ट्रेस आहे, हे खूप बोरिंग गोष्ट आहे अशा दृष्टिकोनातून बघत नाही.
त्या गोष्टीमध्ये पण आपण काहीतरी शिकू शकतो, काहीतरी करू शकतो, स्वतः त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युट करू शकतो. ती एक सृजनशीलता ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये डेव्हलप होते.
डेव्हलप.
आणि मग एकदा तो मुलांचा तो एक मोमेंटम सुरू झाला, मग ते स्वतः अभ्यास करतात. आम्ही 10 तासच म्हणतोय, पण ते मग नंतर स्वतःच 20 तास अभ्यास करतात.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मंडळात त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.